नमस्कार, मी राजकुमार वसंतराव देशमुख टाकळीकर. परत एकदा तेरू नदीवरील जे बॅरेजेसचे काम केले आहे मंत्री महोदयांनी, त्या कामाच्या प्रत्यक्ष पाहणी आम्ही काल केली आहे. आणि सांगायचा उद्देश असा आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक साहेब यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी कमी पैशामध्ये डॅम, बंधारे त्यावेळेस त्यांनी बांधणी केली. आणि खरंच ते हरित क्रांतीचे जनक जे त्यांना जे पदवी दिली ती खरंच त्यांच्या कामातून त्यांना पदवी दिली गेली आणि खरंच त्यावेळेस हरित क्रांती झाली. आणि त्याच्याच एक पॅटर्न म्हणून राज्याचे मंत्री संजयजी बनसोडे तथा उदगीर जळकोटचे आमदार यांनी 116 कोटी 36 लाख रुपये खर्च करून केटीवरचे बॅरेजमध्ये रूपांतर करण्यासाठी किंवा हरित क्रांती होईल ह्या उद्देशाने बंधाऱ्याचे काम केले आणि त्या 116 कोटी 36 लाख रुपये खर्च करून या साती बंधाऱ्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी कुठं थांबलेला दिसत नाही आहे. आम्ही काल प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. आणि सांगायचा मुद्दा असा आहे की जे प्राणी असतात रानावनातले, काळवीट म्हणा किंवा हरण म्हणा, जे जे काही प्राणी असतात त्या प्राण्याला असं थेंबभर पाणी प्यायला नाही ना त्यांना कुठं असं थारासुद्धा नाही पाण्याचा. आमच्या समोरची कालची घटना आहे, बरेच त्या ठिकाणी प्राणी पाण्याविना पडले होते. आणि ह्या 116 कोटी 36 लाख ह्या मंत्र्याने जे खर्च केला आहे तो खर्च हरित क्रांतीसाठी नसून केवळ आपला स्वार्थ का गुत्तेदाराचा स्वार्थ का त्या ठेकेदाराचा स्वार्थ हाच कळाय मार्ग नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे? का शेतकऱ्याचा आहे का त्या ठेकेदारचा आहे का मंत्र्याचा आहे? हरित क्रांती म्हणावी कुणाला? हरित क्रांतीचं उदाहरण घ्यायचं असतं तर एक थेंब पाणी कुठंच नाही आहे. एवढा पैसा जो शासनाचा बर्बाद केला आहे केवळ आपल्या स्वार्थासाठी, आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी हा पैसा पूर्ण वाटोळ झालेला आहे. शेतकऱ्याच्या अजिबात ह्याच्यामध्ये त्या त्या बॅरेजचा कुठंच फायदा दिसत नाही आहे. म्हणून आम्ही काल पाहणी करून हे तुम्हाला जे आज माध्यमापुढे येऊन सांगत आहे. आणि हा जर खरंच प्रामाणिकपणे हेतू शुद्ध ठेवून जर या मंत्र्यांनी काम केले असते आणि ह्या जर बॅरेजचं रूपांतर जे केले त्या केटीवरचं रूपांतर बॅरेजमध्ये ह्या ठिकाणी एवढा पैसा खर्च करून त्याच्याच रूपाने एकदा कोल्हापुरी बंधारे सुद्धा बांधले असते तर 5-7 कोटीमध्ये हा खर्च झाला असता, पण 116 कोटी 36 लाख रुपये हा निव्वळ आपल्या जळकोटच्या शेतकऱ्यासाठी एक रुपयाचा फायदा झाला नाही. उलट ह्या मंत्री महोदयाचं आर्थिक फायदा करून घेऊन त्यांनी शेतकऱ्याला लुटलेले आहेत आणि शासनाची सुद्धा लूट केली आहे.
सगळे डुप्लिकेट.
या कालच्या आमच्या पाहण्याहून दृष्टीमध्ये आलं आहे. खर्च एक थेंब पाणी नाही आहे. तुम्ही आता पाहू शकता आमचे व्हिडिओ आहेत.
पाणी वरून आलं की लगेच तिकडेच निघून जातं.
मी काल स्वतः जाऊन पाहणी करून व्हिडिओसुद्धा आम्ही तयार केले आहेत. आणि ह्या सांगण्याच्या उद्देशानं आम्ही ह्या ज्या हरित क्रांती केलो म्हणून ह्यानी ज्या वावड्या उडवल्या होत्या किंवा आपल्या श्रेय घेतले होते, मी विकासरत्न, अमुक रत्न, हे रत्न, हे 100% खोटं आहे. शेतकऱ्याची लूट करून शेतकऱ्याचं पाप लागेल असं साजेसे काम त्यांनी ह्या बंधाऱ्याच्या माध्यमातून केलं आहे. आणि त्यांची त्या कामाचा जो शेतकऱ्याच्या नजरेपुढे जो नजराणा आहे तो शेतकऱ्याला सर्वच कळलेला आहे.
तिकडे घे पलीकडे असं घे ना.
आम्ही प्रत्यक्ष पाहणी केल्यामुळे आज तुमच्यापुढे हे आम्ही मांडणी केली आहे आणि ही एवढं सुद्धा आम्ही तुमच्यापुढे आम्ही दाखवणार आहोत. एवढं हे करून इथंच थांबतो. नमस्कार.